मित्रांनो, मी एक काल व्हिडिओ अपलोड केला होता की त्यात कॅल्शियममध्ये बोरान मिक्स केलं होतं आणि कॅल्शियम बोरान सोडलं होतं. तर एक जणाची मला कमेंट आली की कॅल्शियममध्ये आम्ही 1261 वगैरे घेऊ का? तर कॅल्शियम नायट्रेटसोबत कुठलंही फॉस्फेटिक खत घेऊ शकत नाही आपण. जसं की 13-40-13, 12-61, 05234, 0050, 13-045, 13-046 असलं कुठलंही खत कॅल्शियमसोबत चालत नाही. कॅल्शियमसोबत फक्त बोरानच घ्यायचं. जर तुम्ही त्याच्यामध्ये कॅल्शियमसोबत जर दुसरं म्हणजे ही खत घेतलं का कोणतं, कुठलंही तुम्ही झी चिलेटेड कसलं बी असू द्या, तुमचं काही नाही, त्याच्यासोबत मॅग्नेशियम चालत नाही, सल्फर चालत नाही, कुठलाच पदार्थ कॅल्शियमसोबत चालत नसतो. कॅल्शियम हा दुसऱ्याच्या संपर्कात आलं की ते खराब होतं, म्हणजे दही बांधल्यासारखं बनतं कॅल्शियममध्ये दुसरा खत मिसळला की. त्याचा तुम्हाला कॅल्शियमचा बी रिझल्ट नाही आणि त्या खताचा बी रिझल्ट नाही. तुम्हाला सोडायचं तर कॅल्शियम बोरान एकमेव असे घटक आहे, ते दोन्ही चालू शकतं. बाकी दुसरं कॅल्शियममध्ये दुसरं काही टाकू नका. कॅल्शियममध्ये तुम्ही काय जरी टाकलं, साधं मॅग्नेशियम टाका तुम्ही, 1261मध्ये मॅग्नेशियमसुद्धा घेऊ नका मित्रांनो. 1261 मॅग्नेशियम, 1261मध्ये मॅग्नेशियम टाकलं तरीसुद्धा ते हीच होतं, काय होतं, खराबच होतं. पण ते तुमच्या लक्षात आलं आहे का नाही काय माहिती. तर असं आहे, कॅल्शियम स्पेशल सोडा सगळ्यात महत्त्वाचं सांगण्याची गोष्ट म्हणजे आता, कारण बऱ्याच लोकांना मी कॅल्शियम सजेस्ट केलं आहे की माझी बाग 4.5 महिन्याची, 5 महिन्याची अशा बागांना जे आहे ते कॅल्शियम लागतं. तर मी त्यांना बऱ्याच लोकांना सांगितलं की कॅल्शियम सोडा. तर ती कॅल्शियममध्ये आम्ही 1261 सोडू का, कॅल्शियममध्ये 13-045 सोडू का, कॅल्शियममध्ये 05234 सोडू का एन फास्ट होण्यासाठी? तसं चालत नाही. कॅल्शियम नुसतं प्युअर सोडा, स्पेशल सांगतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा आणि ज्याच्याकडं कोणाकडे बाग आहे त्याला शेअर करा. माहिती सांगायला काही अडचण नाही. दुकानदाराच्या भरत्या कमी करायचं हीच आपलं टार्गेट आहे, बाकी काय सुद्धा नाही. दुकानदारांच्या लेवलने आपल्याला चालायचं नाही. ज्या ज्या गोष्टीने आपली केळी चांगली येते त्या लेवलने चालायचं. आणि ही फक्त केळीचा स्वतः केळी सांभाळणारा शेतकरीच सांगू शकतो. मी रानातनंच रोज व्हिडिओ बनवतोय आणि तुम्हाला टाकतोय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.